कामगारनगरमधील अकरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर एका एकोणीस वर्षीय तरुणाने बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार मुलीच्या आईवडिलांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यामुळे उघडकीस आलेला आहे. गुन्हा दाखल होताच सातपूर पोलिसांनी सदर संशयित तरुणाला ताब्यात घेतले असून अधिक चौकशी केली असता या तरुणाने बलात्कार केल्याचे कबूल केले आहे. सातपूरमधील औद्योगिक वसाहतीत कामगारनगर परिसरात निगळमळा परिसरात भाडेकरू म्हणून अनेक कुटुंबीय राहतात. अशाच भाडेकरू म्हणून राहत असलेल्या एकोणावीस वर्षीय अंकुश चौधरी या तरुणाने अकरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी अल्पवयीन मुलीच्या पालकांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून सदर तरुणाला सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर बलात्कार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या बलात्कार प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण हे पुढील तपास करीत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.